शिवाजी महाराजांचं स्वराज्य जे उभं राहिलं ते अशा अगणित मावळ्यांच्या जीवावर, आणि ह्या अशा अगणित मावळ्यांनी आपल्या जीवाची जराही पर्वा न करता आपलं आयुष्य वेचलं ते केवळ स्वराज्यासाठी. आणि म्हणूनच ह्याच स्वराज्यानं स्वाभिमान, स्वातंत्र्य, समता अशी तत्व संपूर्ण जगाला दिली आणि संपूर्ण जगभर आदर्श ठरलं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य. दिवस होता 1 एप्रिल 1731चा. या दिवशी श्रीमंत सरसेनापती त्र्यंबकराव खंडेराव दाभाडे डभाईच्या युद्धात धारातीर्थी पडले. मराठा साम्राज्यातील अनेक पक्क कर्तबगार पुरुषांनी आपल्या कर्तृत्वानं व पराक्रमानं इतिहासात आपलं नाव अजरामर केलं आहे आणि त्यापैकीच एक म्हणजे सरसेनापती खंडेराव दाभाडे. खंडेराव दाभाडे हे येसाजी दाभाडे यांचे ज्येष्ठ पुत्र. येसाजी दाभाडे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेवेत होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत खंडेराव दाभाडे हे स्वराज्य कार्यात सामील झाले. मात्र त्यांचा थेट उल्लेख येतो तो म्हणजे 1691 साली छत्रपती राजाराम महाराज यांनी ज्यावेळी जिंजीस प्रस्थान केलं त्यावेळी आढळतो. कारण खंडेराव दाभाडे हे अगदी सुरुवातीपासूनच छत्रपती राजाराम महाराजांच्या सोबत इतर सहकार्यांसहित जिंजीच्या प्रवासामध्ये होते व या प्रवासात खंडेराव यांनी राजाराम महाराजांना मोलाची साथ दिली होती. दाभाडे घराण्याचा संबंध तसा छत्रपती शिवाजी महाराजांच्यापासून आला होता. दाभाडे घराणं हे अत्यंत प्रामाणिक शिवछत्रपतींचे निष्ठावंत सेवक म्हणून प्रसिद्ध होते. छत्रपतींच्या मर्जीनुसार हे घराणं सेनापतीपदापर्यंत पोचलं. याचं कारण म्हणजे छत्रपती शिवरायांच्या वरती असणारं प्रेम व निष्ठा. शिवरायांची विशेष मर्जी असल्यामुळं तळेगावचे दाभाडे सेनापतीपर्यंत पदापर्यंतच पोहोचले होते. मराठा स्वातंत्र्य संग्रामाच्या काळात 1689 ते 1707 मराठा सरदार स्वपराक्रमानं पुढे आले. त्यापैकी तळेगाव येथील दाभाडे घराण्यातील सरसेनापती खंडेराव दाभाडे हे एक महापराक्रमी शूर मराठा सरदार होते. खंडेराव दाभाडे यांच्यामुळे तळेगाव येथील दाभाडे घराण्याचं नावलौकिक महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभर पसरला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्य स्थापनेच्या कार्यानं ज्या अनेक मराठी व्यक्ती आपल्या शौर्यानं, स्वामी भक्तीनं इतिहासात अजरामर झाल्या त्यामध्ये दाभाडे घराण्याचं नाव अग्रक्रमानं घ्यावं लागेल. छत्रपती राजाराम महाराजांना महाराष्ट्रातून जिंजीत पोहोचवण्यासाठी खंडेराव दाभाडे यांचं महत्त्वाचं योगदान आहे. त्यांनी मोगलांचा पाठलागापासून स्वतःचे प्राण पणाला लावून महाराजांचे संरक्षण केले. छत्रपती राजाराम महाराजांना जिंजीहून महाराष्ट्रात पन्हाळ्यापर्यंत सुरक्षित पोहोचवण्याच्या कामात खंडेराव दाभाडे यांनी विशेष मेहनत घेतली होती. जिंजीला असताना राजाराम महाराजांचे अंगरक्षक म्हणून त्यांनी एकनिष्ठपणे सेवा केली.
खंडेराव दाभाडे यांनी स्वराज्यात बजावलेली कामगिरी खरोखरच वाखाणण्यायोग्य आहे. छत्रपतींनी दाभाडे कुटुंबाला पाटीलकी, सरदेशमुखी आणि इनाम गावे देऊन फार मोठी प्रतिष्ठा मिळवून दिली. दाभाडे यांनी सुद्धा आपल्या स्वामीनिष्ठवरील निष्ठा कुठेच ढळू दिली नाही. छत्रपती राजाराम महाराजांच्या लष्करात प्रमुख सेनापती म्हणून खंडेराव दाभाडे यांचे नाव होते. ताराराणींच्या काळात इसवी सन 1704 ते 1707 पर्यंत मराठे जास्तच आक्रमक बनले होते. त्यांनी पूर्वीचे बचावाचे धोरण बदलून महाराष्ट्रावर मोगल प्रदेशावर आक्रमण केली. या काळात खंडेराव दाभाडे यांनी मोघलांच्या विरुद्ध लढा दिला होता. येसुबाई राणीसाहेबांच्या मोघलांच्या कैदेत असतानाही अनेक मराठी सरदार प्रत्यक्ष शाहू महाराजांना भेटत असत. शाहू महाराज आणि त्यांच्या मातोश्री येसुबाई राणीसाहेब यांना मोघलांच्या कैदेतून सोडवून आणण्यासाठी खंडेराव दाभाडे यांनी जीवाचे रान केलं होतं. हिंदुराव घोरपडे, नेमाजी शिंदे, परसोजी भोसले, रावजी थोरात, कृष्णाजी दाभाडे, संभाजी निंबाळकर, रायभानजी माने आणि खंडेराव दाभाडे यांनी मुघल कैदेतून शाहू महाराजांना सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न केला होता. मराठा स्वातंत्र्य युद्धातील खंडेराव दाभाडे यांचे योगदान अत्यंत श्रेष्ठ दर्जाचे होते. छत्रपती राजाराम महाराजांच्या कारकिर्दीतही खंडेराव दाभाडे यांनी आपल्या अंगातील गुण आणि शौर्य प्रदर्शित करण्याची संधी प्राप्त झाली. त्यांनी मिळालेल्या संधीचा योग्य उपयोग करून जीवापाड मेहनत केली. छत्रपती राजाराम महाराजांचे मोगलांच्या आक्रमणापासून संरक्षण केले. छत्रपती राजाराम महाराजांच्या कृपा छत्राखालीच दाभाडे घराण्याचा उत्कर्ष घडून आला. छत्रपतींची एकनिष्ठपणे सेवा करून दाभाडे यांनी फार मोठा लौकिक प्राप्त केला होता. खंडेराव दाभाडे यांनी ताराराणीच्या कारकिर्दीत मोगलाविरुद्धच्या लढाईत शौर्य गाजवून एक उत्तम सेनानी म्हणून पुढे आले. ताराराणी व शाहू महाराज यांच्या आपसातील संघर्ष मिटवण्यासाठी खंडेराव दाभाडे यांनी अत्यंत प्रयत्न केले होते. ताराराणी व शाहू महाराज यांच्यातील स्वराज्यासाठी लागलेल्या वादात खंडेराव दाभाडे यांनी हा वाद मिटवण्याची महत्त्वाची भूमिका पार पाडली. शाहू महाराजांना ताराराणीने आदरांना घेऊन येण्यास सांगितले. तेव्हा शाहू महाराज म्हणाले, मातोश्री किंवा तुम्हा सरदारांच्या मनात काही विकल्प उत्पन्न होणार नाही कशावरून? तुम्ही मला आईसाहेबांची आज्ञा निवेदन केली ती ठीकच आहे, पण त्यांच्या आज्ञेनुसार मी आज तुमच्याबरोबर विश्वासाने आलो आणि तेथे गेल्यावर जर दगाफटका झाला तर त्याची जबाबदारी कोण घेणार? महाराजांचं हे बोलणं ऐकून खंडेराव दाभाडे पुढे सरसावले आणि त्यांनी शपथपूर्वक सांगितलं की सरकार, हा देह आजपर्यंत आपल्याच अन्नाने वाढला आहे. आपल्या वाडवडिलांनीही गादीची सेवा एकनिष्ठपणे केली आहे. आज मितीपर्यंत आपल्या सेवेचे व्रत अखंडपणे चालू ठेवले आहे. मी प्रतिज्ञापूर्वक आपणास सांगतो की आपल्याला पन्हाळ्यावर घेऊन येण्याची खुद्द आईसाहेबांची आज्ञा झाली आहे.
तुम्ही आमचे धनी आहात. आम्ही कदापिही आपल्यावर शस्त्र धरणार नाही. कदाचित आईसाहेबांच्या मनात विकल्प आलाच तर तुम्हास या ठिकाणी सुरक्षित आणून पोचवू आणि मग आम्ही वाट फुटेल तिकडे निघून जाऊ, असे निवेदन खंडेराव दाभाडे यांनी शाहू महाराजांना करून आपली निष्ठा व्यक्त केली होती. खंडेराव दाभाडे यांचा ओढा ताराराणीकडे होता. त्यामुळे ताराराणीविषयी खंडेराव यांच्या मनात आपुलकीची भावना वसत होती. हे जरी खरे असले तरी खंडेराव दाभाडे हे शाहू पक्षालाही तितकेच एकनिष्ठ होते. राजघराण्यातील गृहसंघर्ष तडजोडीनं मिटला पाहिजे अशी भूमिका खंडेराव यांची होती. खंडेराव दाभाडे यांनी शाहू महाराजांच्या विरुद्ध मोघलांच्या आणि विरोधकांच्या बंडाळ्या मोडून काढण्यात पराक्रमाची शर्त केली. त्यामुळे खंडेराव दाभाडे शाहू महाराजांचे विश्वासू सेवक म्हणून नेहमीच अग्रभागी राहिले. मराठा सरदारांच्या मध्ये कार्यक्षेत्राची वाटणी झाली आणि त्यात खानदेशात बागलान आणि गुजरातचा सुभा सेनापती दाभाडे यांच्याकडे सोपवण्यात आला. खंडेराव दाभाडे यांनी भिल्ल, कोळी व नव्या वन्य जातीची दोस्ती संपादन करून सैन्यांचे संघटन केले. 1719मध्ये सुरतेवर स्वारी करून मोगली फौजांचा पराभव केला. सोनगड येथे कायमचं ठाणं स्थापन केलं. तेथून पुढं हळूहळू दाभाडे यांनी गुजरातवर चौथाई व खंडणी लागू केली. खंडेराव दाभाडे यांनी गुजरातवर अनेक वेळा स्वाऱ्या करून एवढ्या खंडण्या वसूल केल्या की गुजरातमधील मोगलांची सत्ता खिळखिळीस होऊन मोडकळीस आली. खंडेराव दाभाडे यांनी गुजरातची केलेली दुरावस्था पाहून बादशाला हैदर कुली खान म्हणून नवीन शूर आणि एक धाडसी सुभेदाराला गुजरातवर पाठवावं लागलं आणि त्यानंतरही गुजरातमध्ये राजकीय परिस्थिती अस्थिर राहिली. राजकीय स्थिरता गुजरातला कधीच प्राप्त होऊ शकली नाही. एकूणच खंडेराव दाभाडे हे आपली सेवा एकनिष्ठपणे करत असत. ते एकनिष्ठ होतेच, तसेच कायम छत्रपतींच्या आज्ञेचेही पालन करत असत. त्यांच्या स्वामीनिष्ठेला, त्यांच्या कार्याला मानाचा मुजरा. असे होते हे शिवछत्रपतींचे स्वामीनिष्ठ मावळे आणि त्यांच्या कित्येक पिढ्या. त्यांच्या कार्याला, त्यांच्या शौर्याला कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.